जयसिंगपूर उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या पोलीस ठाण्यातील सार्वजनिक तरुण मंडळांसाठी गणेशोत्सवानिमित्त आयोजित केलेल्या गणराया अवॉर्ड वितरण सोहळा शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता जयसिंगपुरातील सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह येथे होणार आहे, अशी माहिती जयसिंगपूरचे पोलीस उप उपाधीक्षक अमोल ठाकूर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. पोलीस उपाधीक्षक श्री ठाकूर म्हणाले की पोलीस प्रशासनाच्या वतीनं डॉल्बीमुक्त गणेशोत्सव, पर्यावरणपूरक गणेशोत्सव, सामाजिक प्रबोधन, देशभक्ती जागृती, सांस्कृतिक परंपरेचा वारसा जोपासणे, विधायक उपक्रम राबवणे याकरिता सार्वजनिक तरुण मंडळांना प्रोत्साहित करण्यासाठी गणेशोत्सवात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या सार्वजनिक तरुण मंडळांना गणराया अवॉर्ड देण्यात येतो. यावर्षी गणेशोत्सवात उल्लेखनीय कार्य केलेल्या सार्वजनिक तरुण मंडळांना देण्यात येणारा श्री गणराया अवॉर्ड वितरण सोहळा शनिवार दिनांक तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी चार वाजता सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह, जयसिंगपूर इथं आयोजित करण्यात आला आहे. या समारंभास जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमार गुप्ता, अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांच्यासह आजी माजी लोकप्रतिनिधी, पदाधिकारी, विविध गावचे सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी या सोहळ्यात सार्वजनिक तरुण मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं असं आवाहन शेवटी त्यांनी केलं आहे. यावेळी पोलीस निरीक्षक शिवाजीराव गायकवाड उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी शिरोहून दिलीप कोळी.